नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चॅनलचं प्रेरणास्थान आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. या चॅनलवरती त्यांच्या प्रेरणेतून विविध प्रकारचे कार्यक्रम सादर होत असतात. आपला हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद आणि नावाप्रमाणेच यात आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी मनापासून संवाद साधत असतो आणि त्यांचे विचार जाणून घेत असतो आणि त्याची प्रचिती आपल्याला आजही येणार आहे, कारण आजचे आपले पाहुणे आहेत हबप रंगनाथ महाराज नाईकडे. नाईकडे सर, नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. कीर्तनाच्या गोडीबरोबरच सरांची संपूर्ण कारकीर्द ही प्रशासकीय क्षेत्रामध्ये राहिलेली आहे. I F S म्हणजेच इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस, भारतीय वनसेवा या केडरचे ते अधिकारी आहेत आणि त्यांनी विविध पदांवरती कार्य केलेलं आहे. पुण्यामध्ये ते सामाजिक वनीकरणचे वनसंरक्षक होते आणि त्यांची शेवटची पोस्टिंग ही नागपूर इथं मुख्य वनसंरक्षक या पदावरती राहिलेली आहे. आणि आत्ताही ते रिटायरमेंटनंतर Savitribai Phule pre I S academy जी यशदा अंतर्गत कार्यरत आहे तिथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत, संचालक पदावरती ते आहेत आणि त्यामुळे साहजिकच या विषयावरती त्यांची बरीच पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी लाभदायी ठरलेली आहेत. विद्यार्थ्यांसाठी, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी ते अतिशय मार्गदर्शक असं व्यक्तिमत्व आहे असं म्हणता येईल. सरांनी इस्रायल इथं पर्यावरण विषयक एक डिप्लोमा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे आणि त्यांना अनेक मान सन्मान आणि पुरस्कार मिळालेले आहेत आणि त्यात उल्लेख करता येईल जो अमेरिकेमध्ये त्यांना एन्व्हायरमेंटशी संबंधित जो पुरस्कार मिळाला त्याचा, इथे सुद्धा त्यांना एन्व्हायरमेंट लीडरशिप अवॉर्ड मिळालेला आहे. तर असं विविध क्षेत्रात त्यांनी कार्य केलेलं आहे आणि आता मात्र कीर्तनाच्या माध्यमातून ते अतिशय लोकांच्या जवळ पोचलेले आहे, त्यांच्याशी चांगला संवाद त्यांचा होतो आहे आणि त्यांच्याशीच आज आपल्या या सगळ्या ज्या गप्पा आहेत त्या रंगणार आहेत. त्यांच्याकडून आपण अनेक विषयांवरती जाणून घेणार आहोत जे संत साहित्याशी निगडीत असे विषय असतील. त्यामुळे आजचा आपला विषय आहे संतांचे पर्यावरण विषयक विचार आणि या विषयावरती आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन सरांकडून होणार आहे आणि त्यांच्याशी आपण हा संवाद सुरू करूयात.
सर, आपलं प्रशासकीय क्षेत्रात सुद्धा कारकीर्द राहिली आणि ती सुद्धा वनसंपदेशी निगडीत असंच म्हणता येईल, कारण जंगलं आणि झाडं याच्याशी संबंध राहिला आणि अध्यात्माची जोडही आपल्याला त्याच्याशी कदाचित त्या काळामध्ये घालता आली असेल तरी सांगड कशी घातली गेली, म्हणजे अध्यात्म आणि हा प्रशासकीय अनुभव.
नमस्कार. विशेषतः मकरंदजी तुमचे आणि विशेषतः विश्वशांती चॅनल जे आहे तर त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी नेहमी वेगळे उपक्रम राबवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. आजचा विषयसुद्धा तुम्ही जो लहानांपासून तर वृद्धांपर्यंत शेवटचा श्वास घेईपर्यंत जी व्यक्ती असते त्यांच्याशी निगडीत असा हा आजचा विषय आपण निवडला. पण आपण जे बोललात का कीर्तन प्रवचन हे जो हा जो वारसा आहे माझ्या वडिलांपासून मला आलेला आहे. आमचे वडील मणिलाल काका म्हणून फार प्रसिद्ध कीर्तनकार होते आणि त्यांच्यामुळे हा पुढं वारसा मी आता सध्या सांभाळत आहे गेले दहा वर्षापासून. मग त्यामध्ये कीर्तन प्रवचन असेल, पण विशेषतः यामध्ये ही साधना करत असताना किंवा सेवा देत असताना समाजाला मी कुठल्या प्रकारचं मानधन घेत नाही, विनामूल्य प्रवचन कीर्तन सेवा करतो. आणि त्याचबरोबर मग माझा पाया जो आहे तो वनसेवेतला असल्यामुळे त्याची आणि मग अध्यात्माची अशी सांगड मी विविध कीर्तनातून घालत असतो, व्याख्यानातून घालत असतो, प्रवचनातून घालत असतो. पण आजचा जो विषय आपण ठेवलेला आहे तो कसा सुचला माहीत नाही तुम्हाला, परंतु तुम्ही जो हा विषय सुचवलेला आहे खरोखर त्यामध्ये हा विषय समाजाच्या निगडीत आहे. तसं पाहिलं तर जगातल्या आता आपणही मी पण स्वतः दहा बारा देशात फिरून आलो, परंतु जगातल्या अनेक देशांच्या संस्कृतीचा अभ्यास केल्यानंतर मला असं जाणवलं की भारतीय संस्कृतीमध्ये विशेषतः हिंदू संस्कृतीमध्ये फार मोठा फार मोठी उंची आणि फार मोठी खोली आहे. जीवनातला कोणताही विषय आपल्या संस्कृतीने स्पर्श केला नाही असं नाही आहे किंवा अध्यात्माने स्पर्श केला असं होत नाही. आणि हा तो आपला जो पर्यावरणाचा विषय हा संतांनी तर फार मोठी बैठक आपल्या भारतीय संस्कृतीत आहे. म्हणजे वैदिक काळापासून असेल, तुमच्या ऋग्वेदपासून असेल, अथर्ववेदपासून असेल, त्यामध्ये ऋग्वेदामध्ये तर धरतीला माता म्हटलेलं आहे आणि धरतीला माता म्हणून मानवाला त्या मातेचा धरतीचा पुत्र म्हटलेला आहे. म्हणजे धरती मातेचा पुत्र म्हणजे माणूस अशा प्रकारची व्याख्या ऋग्वेदामध्ये दिलेली आहे. परंतु हा पाया सांगत असताना विशेषतः वारकरी संप्रदायाचं फार मोठं योगदान पर्यावरण रक्षणाचे विचार देण्यामध्ये आहे, ज्याला आपण वारकरी संप्रदायाचा कळस म्हणतो. संत तुकोरा तुकाराम महाराजांना, जगद्गुरू तुकाराम महाराजांना, त्या तुकोबारायांचा सुंदर अभंग आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुसोरे आळविती. आणि असा सुंदर अभंग रचना केल्यानंतर अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे. पण हा जो हा जो वारसा आहे हा अध्यात्माचा कसा आहे तर तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. तुका म्हणे झरा आहे मुळचाची खरा.
अशा प्रत्येक संतांचं अनेक प्रकारे योगदान आहे.
खरंच या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की संतांनी त्या काळात, म्हणजे आता आपल्याला जे माहिती असलेले संत आहेत सातशे आठशे वर्षांपासून, की त्यावेळेलाच त्यांना म्हणजे आत्ताची दिव्य दृष्टी होती म्हणावी लागेल की पर्यावरणाचं रक्षण कसं करायचं, तर ते दाखले काय काय दिले या संतांनी आपल्याला?
अगदी बरोबर. नाही, आता जसं आपण उल्लेख केला संत तुकोबारायांचा उल्लेख केला, त्यांनी आता कोरोना आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्या कोरोनाने केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला वेठीस धरलं होतं, पण हा कोरोनाचा विचार कोरोनामध्ये जे काही डॉक्टर्स लोक सांगत होते किंवा केंद्र शासन सांगत होते, राज्य शासन सांगत होते, हा विचार तुकोबारायांनी साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी आपल्या अभंगातून दिला. मगाशी जो अभंगाचा उल्लेख केला मी वृक्षवल्ली आम्हा, त्याच अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात येणे सुखे रुचे एकांताचा वास. म्हणजे तुम्ही एकांतात राहिलं तर तुम्हाला नाही गुणदोष अंगा येत, म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारचा गुणदोष लागणार नाही एकांतात तुम्ही राहिलं तर. आयसोलेशन आयसोलेशन आपण काय म्हणतो तोच हा विचार आहे. त्यांनी म्हणले होई मनाशी संवाद, तुमचा आपलाशी वाद आपणाच, म्हणजे तुमचा स्वतःचा वाद तुमच्या स्वतःबरोबर तुम्ही करू शकता. मग एकट्याने कसं जीवन जगायचं त्या पद्धतीचे वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांचे तर ज्ञानेश्वरी पाहिली आपण किंवा त्यांची जी अभंग गाथा जर पाहिली ना, अनेक विचार संतांनी त्याच्यामध्ये माऊलीनं त्यावेळेस म्हटले बा, जसं आपण म्हणतो का वृक्षाला का महत्त्व दिलेलं आहे, का नशे रावळी नशे मंदिरी, देव आहे वृक्षाची अंतरी. आणि त्याचबरोबर माऊलीनं म्हटले बा वृक्षाला का महत्त्व दिलेलं आहे, तर वृक्ष जो आहे सर्वांना समान न्याय देतो. म्हणजे आता पसायदानमध्ये जसं म्हटलंय का जो जे वांछिले तो ते लावो, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. अहो एम आय हे हे जे चॅनल असेल किंवा एम आय टीची जी कल्पना आहे, त्यांच्या मनातली जी कल्पना आहे ती माऊलीनं त्यावेळेस धरली. माऊलीचे खरे प्रचारक ते आहे. विश्वशांती आपण म्हणतो का जगात शांतता नांदली पाहिजे, तर दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिले तो ते लाहो प्राणी जात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे विचार करा, सर्व प्राणीमात्रांचा विचार माऊलीनं केलेला आहे. त्यांना आपण का म्हणतो वृक्षाला का महत्त्व दिलेलं आहे भारतीय संस्कृतीत, तो वृक्ष दुजाभाव करत नाही, कोणताच आपदभाव करत नाही. म्हणून माऊलीनं त्यावेळेस वर्णन केले ज्ञानेश्वरीमध्ये, जो खांडावया घाव घाली जरी लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष द्यायचा. म्हणजे एका ज्यांनी पाणी घालून तो वृक्ष वाढवलेला आहे त्याला देखील तोच न्याय, आणि त्या जो तोडायला आलेला आहे त्याची कुऱ्हाड देखील तो त्या वृक्षाच्या खाली शार्प करत आहे त्याला देखील वृक्ष सावली देतो. म्हणजे दोघांनाही समान न्याय देण्याचं काम वृक्ष करत असतो.
म्हणजे परत म्हणजे त्या परत त्या विषयावरती येतो की प्रशासकीय क्षेत्रात असताना ह्या सगळ्या गोष्टी संबंध आल्यामुळे निर्णय घेताना कधी असं झालं नाही का, किंवा कधी हे अध्यात्मातले काही दाखले देता आले किंवा हे कार्य करायला पाहिजे किंवा हे कार्य करायला नको किंवा हे केलंच पाहिजे, असं काही उदाहरणं किंवा अनुभव आले का असं कधी?
नाही नाही त्याचा प्रचंड फायदा होतो. प्रचंड फायदा म्हणजे कसा होतो तुम्हाला, आपल्या जीवनाशी प्रशासकीय सेवेत असेल नाहीतर सामाजिक काम करताना असेल, तुम्हाला अध्यात्माचा अभ्यास असल्याशिवाय किंवा अध्यात्माची बैठक असल्याशिवाय तुम्ही पाऊल टाकू शकत नाही किंवा त्याची उंची गाठू शकत नाही. आता माऊलीचं जसं सांगितलं ना मी, त्यांनी सांगितलं प्रशासकीय सेवेत बघा, उदाहरणार्थ सांगतो आठवलं म्हणून, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याने कसं पुनर्वसन केलं पाहिजे याचं मार्गदर्शन माऊलीनं साडेसातशे वर्ष सव्वा सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीत दिले. माऊली काय सांगतात का नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. म्हणजे अगोदर तुम्ही जलाशयाची निर्माण करा, तिथं जलाशय निर्मावी महावने लावावी, म्हणजे तिथं तुम्ही जलाशय निर्माण करा, तिथं वन लावा, म्हणजे ते लोकांना तिथं राहणं सुखकर होईल. म्हणजे जिथं पाण्याचा स्रोत आहे, जिथं ऑक्सिजन भरपूर आहे तिथे तुम्ही लावा. किती उच्च विचार आहे. आज कोरोनामध्ये आपण पाहिलं असेल, अनेक लोक यायचे पुण्यामध्ये किंवा मोठमोठ्या मेट्रोजमध्ये, ते काय म्हणायचे, आम्हाला ए सी हॉस्पिटल नसलं तरी चालेल, फाईव्ह स्टार नसलं तरी चालेल, पण ज्या हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनचा बेड उपलब्ध आहे ते हॉस्पिटल साधं असलं तरी आम्हाला चालेल. ही कशाची धडपड होती? जगण्याची धडपड होती. जसं आपण नऊ महिने नऊ दिवस आईच्या उदरात आपण राहिल्यानंतर जेव्हा बाहेर आपला जन्म होतो, आपल्याला चिमटा घेतला जातो आणि आपल्याला रडवलं जातं. मग रडवलं कशासाठी? तर आपल्याला मोठ्याने का रडवतात? तर आपल्याला डीप श्वास, डीप ब्रिदिंग घ्यायला लावतात. आणि मग ह्या वेळेस आपल्याला प्रथम त्या एका मित्राची ओळख होत असते, तो असतो ऑक्सिजन. आणि नंतर आपलं जीवन कार्य सुरू होतं, मोठे होतो, शालेय शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण, नंतर आपण दैनंदिन कामकाज करतो. ज्यावेळेस शेवटचं आपलं अवतार कार्य संपतं आणि शेवटचा ज्यावेळेस श्वास आपण सोडतो त्यावेळेस आपल्याला बाय बाय करणारा तो शे मित्र तो देखील अखेरचा तो ऑक्सिजनच असतो. मग हा ऑक्सिजन येतो कुठून? ऑक्सिजनशिवाय माणूस जगू शकत नाही हे निर्वेद सत्य आहे, परंतु हा ऑक्सिजन येतो कुठून? तो भगवंत किती करुणावंत आहे बघा. म्हणजे भगवंताने जे निर्माण केलं, ईद आणि वन विज्ञानात पण मान्य आहे आपल्याला, त्यावेळेस स्त्री आणि पुरुष इथं निर्माण झाले भूतलावरती, त्यावेळेस भगवंतांनी त्यांचं जीवन सुखकर होण्यासाठी सात उपघटक केलेले आहेत. हे मी सांगत नाही, हे धर्मशास्त्र सांगते. का रविचंद्र घनवृक्षा न रविचंद्र घनवृक्षा येदे नावस्य सज्जना नदी गायस्य सज्जना येते परोपकाराय युगे दैवने निर्मिते. म्हणजे त्यांनी पहिलं रवी म्हणजे सूर्य, नंतर चंद्र का ज्याचं प्रकाश संश्लेषण आपल्या अन्न निर्मितीमध्ये फार मोठं योगदान आहे दोघांचं. रविचंद्र घनवृक्ष, घन म्हणजे पाऊस, वृक्षानंतर वृक्ष निर्माण केला आणि वृक्षानंतर मग त्यांनी नदी गाय, नदी का निर्माण केली? हे सर्व निसर्गाचे घटक आहेत. नदी निर्माण केली का नदीच्या दुतर्फा जेवढी जेवढी आर्यन संस्कृतीमध्ये पाहिलं असेल आपण, सर्व जेवढी मानवी वस्ती जी स्थायिक झालेली आहे ती नदी किनारी स्थायिक झालेली आहे. मग ह्या नदी काय करते, सर्वांचं तृष्णा भागवते. त्याचबरोबर नदी गाय ज्याच्यामुळे गाय निर्माण केली का गाईचे पासनं बैल शेतीला उपयोगात येतात, त्याचे शेण शेतीला खत म्हणून उपयोगात येतात, सज्जन माणूस निर्माण केला, हे संत निर्माण केले. म्हणजे आध्यात्मिक बैठक किती मोठी आहे पहा, माणसाला जीवन सुखकर होण्यासाठी सुंदर केलं.
म्हणजे आपल्याशी बोलताना माझ्या लक्षात येते की भारतीय संस्कृतीलाच या सगळ्या संतांच्या वाणीचा सगळा फायदा झाला, पण परदेशात काय म्हणजे तिथं काही याची पाळंमुळं गेली का? आणि विशेषतः आता ग्लोबल वॉर्मिंग हा सगळा एक जागतिक विषय आहे, तर परदेशातही ही संस्कृती पूर्वीपासून काही त्यांना म्हणजे ज्ञान मिळालं का? आणि आता ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर आता हे संतांचे विचार कसे सगळ्यांनाच फायदेशीर होत आहेत?
नाही, आता पहा, परदेशामध्ये पण भारतीय संस्कृतीमध्ये जेवढा पर्यावरणाचा विचार केला गेला, आता आपण ग्लोबल वॉर्मिंग, पॅरिस करार वगैरे हे राष्ट्रीय पातळी, आंतरराष्ट्रीय पातळीवर वाचतो, आपण दैनंदिन अनुभवतो देखील. गारपीट होते, अति पावसाळा, अति उन्हाळा, अचानक म्हणजे तीन ऋतू जे समान होते. माऊलींच्या ज्ञानेश्वरीत वर्णन आहे, इवन ऋग्वेदामध्ये वर्तन वर्णन आहे की बाबा तिन्ही ऋतू समान आहेत. पण आता समान ऋतू राहिलेच नाही. कधीतरी धोधो पाऊस पडतो, कधीतरी उन्हाळा येतो, कधीतरी गारपीट होते. हे कशाचे दत्तक आहे? तर पर्यावरणाचं रक्षण ऱ्हास झाल्यामुळे होत आहे. आता पहा ना, आता आपण आपले नॉस्ट्रिल्स आपण दोन बंद केले तर आपण दोन मिनिटाशिवाय जास्त जगू शकत नाही. असे असताना पाण्याला जीवन म्हटलेलं आहे, हे महाभारतात भगवद्गीते म्हटलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये त्याचं उत्तर आहे. आपण असं हवेला जीवन का नाही म्हटलं, मग पाण्याला जीवन म्हटलेलं आहे. का जीवन म्हटलेलं आहे? तर त्याचं उत्तर महाभारतात आहे. का अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभव यज्ञात भवती पर्जन्ययज्ञ कर्मे समुद्र भवा. म्हणजे कर्मापासून यज्ञ, यज्ञापासून पण अन्न, पाऊस, पावसापासून अन्न निर्मिती, अन्नापासून सजीव निर्मिती. म्हणजे ही पिढी सजीव पिढी, मग तो मनुष्यच नाही तर भूतलावरती जेवढे प्राणी आहेत ते जर तुम्हाला जिवंत ठेवायचे असेल, ही पिढी चक्र चालू ठेवायचं असेल तर त्याला पाण्याची आवश्यकता आहे. हवेपेक्षा पाण्याची गरज आहे, मग ही पिढी चालू राहील. म्हणून पाण्याला आपण काय म्हणतो? पाण्याला जीवन म्हणतो.
हां, वा.
किंवा आता आपण म्हणतो की वाघ शिव आपलं व्याघ्र प्रकल्प आहे, तर व्याघ्र प्रकल्प सुरू झाले, आपण म्हणतो वाघाला संरक्षण करा वगैरे.
हम्म, हम्म.
हे व्याघ्र प्रकल्प आत्ता नवीन शब्द आलेला आहे. त्याच्यामध्ये महाभारतात त्यावेळेस म्हटलेलं आहे का बाबा वाघ राहिले तर वने राहतील आणि वने राहिले तर वाघ राहतील, आणि त्यामुळे हे दोघांचं चक्र आहे.
हां, हां.
आणि त्यामुळे जर वने राहिली तर पृष्ठ पृथ्वीवरलं चक्र, कारण बहुतांश नद्यांचा उगम आहे ना हा जंगलातून झालेला आहे.
हम्म, हम्म.
मग जंगल राहिले तर नद्यांच्या पाणी स्वच्छ येईल, पाण्याची कमतरता पाणी पडणार नाही, असं एकमेकाशी निगडीत निगडीत आहे.
हे सगळं चक्र म्हणजे सगळं एकमेकांवरती अवलंबूनच आहे.
आता संतांचे विचार म्हटलं ना का संतांचे विचार इतके अगाध आहेत. हे झूची कल्पना आता आपल्याला वाटते प्राणी संग्रहालय आहे, पण हे प्राणी संग्रहालय माऊलीनं त्यावेळेस म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांनी आपलं सी लिंक आपण पाहिला मुंबईचा, तर हा समुद्रातून जाणारा रस्ता माऊलीनं त्यावेळेस म्हटलं आहे. पै अभ्यासाची निबळे एका गती अंतराळ, एका गती अंतराळ आकाशातून धावू शकता, मग विमानाची कल्पना ज्ञानेश्वरीत आहे. म्हणजे पै अभ्यासाची निबळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळ केले की, म्हणजे वाघ आणि साप एकत्रित ठेवू शकता, हा झूची कल्पना आहे. म्हणजे व्याघ्र सर्प प्रांजळे केली एकी विषकी हरी पडे. आपण म्हणतो हाफकिन इन्स्टिट्यूटने ती लस तयार केली किंवा ती यांनी तयार केली अँटीडोट जे विष सर्प चावल्यावर वगैरे, पण माऊलीनं त्यावेळेस म्हटलेलं आहे विषकी आहारी पडे समुद्र पाय वाट जोडे. म्हणजे विष जे आहे ना तुम्ही पचू शकता, विषकी आहारी पडे, पण त्याचा अभ्यास केला तर.
समुद्र पायवाट जोडे, समुद्रातून पाऊलवाट तयार करणे माऊली सांगतात करू शकता. इंजिनिअरिंगला सध्याच्या वर्तमान काळातल्या अभियंत्यांना ते आव्हान आहे का? माऊलीने त्यावेळेस म्हटलेलं आहे, समुद्र पायवाट जोडे हे वाघब्रह्म थोकडे केले असे, म्हणून या अभ्यासाची काही सर्वथा दुष्कर नाही, या लागे माझ्या ठाई अभ्यास मिळे. अशी कल्पना सुंदर मांडली आहे.